बहीण भावाच्या अतूट उत्कट नात्याची आठवण करून देणारा सण म्हणजे रक्षाबंधन. या सणाला राख्यांना विशेष महत्त्व असतं. रक्षाबंधनानिमित्त पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या आदिवासी महिला पर्यावरणपूरक अशा बांबूपासून राख्या बनवण्यावर भर देतात. यंदा या महिलांनी तयार केलेल्या राख्या देशाच्या संरक्षणासाठी लढणाऱ्या हातांची शोभा वाढवणार आहेत. विशेष म्हणजे या राख्यांपासून वृक्ष लागवडही होणार आहे. पर्यावरणाचा संदेश देणाऱ्या आणि सामाजिक सलोखा जपणाऱ्या महिलांच्या या उपक्रमाविषयी जाणून घेऊयात.
पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यामधल्या टेटवाली, वाकी, जांभा, विळशेत, नडगेपाडा, वाणीपाडा आणि गरतवाडी या सात गावातल्या जवळपास दीडशे महिला आणि पुरुषांनी मिळून यंदा पस्तीस हजार बांबूंच्या राख्या तयार केल्या आहेत. या राख्या तयार करण्यासाठी त्यांनी मेस जातीच्या बांबूचा वापर केला आहे, जो विक्रमगड भागात आणि आसपासच्या परिसरात सहजासहजी उपलब्ध होतो. या एका राखीची किंमत बाजारात पस्तीस रुपये इतकी आहे. या महिलांनी तयार केलेल्या राख्यांचं वैशिष्ट्य म्हणजे या राख्या बांबूपासून तयार केल्या असल्यामुळे त्या पर्यावरणपूरक तर आहेतच, त्याचबरोबर या राख्यांच्या माध्यमातून वृक्ष लागवड देखील होणार आहे. या राख्या ज्या पांढऱ्या कागदावर पॅक करण्यात आल्या आहेत त्या पेपरला तुळशीच्या बिया टाकून तयार करण्यात आला आहे, जेणेकरून हा कागद जिथे कुठे टाकला जाईल त्या ठिकाणी तो मातीत मिसळून त्यातून तुळशीचं रोप तयार होईल.
माझ्या गटाचं नाव आहे टेटवाली बांबू हस्तकला महिला समूह. आम्ही सात गावं मिळून ह्या राख्या तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकशे तीस महिला आहेत आणि वीस पुरुष आहेत. शेतीची कामं असल्यामुळे काही जास्ती माणसं कामाला लागली नाही. यंदा आम्ही चार प्रकारची राखी बनवली आहे. त्याच्यामध्ये आहे अयोध्या, वक्रतुंड, कळस आणि सुमन. त्या राखीची पॅकिंग अशी आहे की त्याच्यामधलं जर ते कागद आम्ही कुठे पण फेकलं तर त्याच्यामधून तुळशीचं रोप उगवेल व ते पर्यावरणासाठी चांगलं आहे.
तिथंच आम्हाला रोजगार मिळून केशवसृष्टीने उपलब्ध करून दिलेला आहे. तसंच आम्ही राखी बनवतो, तसेच आम्ही शेतीचे कामं करतो ना, रात्री नाईटला येऊन ना दोन तास काम करतो. तसंच आम्ही मुलं आणि बाहेर जाण्यापक्षी जसंच आम्हाला गावात रोजगार उपलब्ध करून दिला आहे, तसंच आम्ही दिवसाचे हो बनवतो आठ तास, तसंच रात्री पण दोन तास बनवतो.
या महिलांना रोजगार मिळवून देण्यासाठी केशवसृष्टीनं मोठा वाटा उचलला आहे. इथल्या महिलांनी केशवसृष्टी या संस्थेच्या माध्यमातून आणि नाबार्डच्या सहकार्यानं बांबू उद्योग प्रोड्युसर प्रायव्हेट लिमिटेड या नावानं कंपनी स्थापन केली आहे. त्या माध्यमातून बांबू हस्तकलेच्या विविध वस्तू तयार करून त्यातून आर्थिक उत्पन्न त्या मिळवत आहेत.
आसाम, पश्चिम बंगाल, गुवाहाटी, अरुणाचल प्रदेश इथं तसंच सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी या पर्यावरणपूरक अशा बांबूच्या राख्या पाठवण्यात आल्या आहेत. या व्यतिरिक्त जिल्ह्यासह हैदराबाद, जालना, मुंबई यासारख्या विविध ठिकाणी या राख्या विक्रीसाठी पाठवण्यात आल्या आहेत.
हे जे काम सुरू झालं आहे हे दोन हजार एकोणीसमध्ये केशवसृष्टी ग्राम विकासमार्फत सुरू झालं होतं. अ, इथल्या ज्या महिला आणि पुरुष आहेत हे रोजगारासाठी स्थलांतर करत होते. अ, केशवसृष्टीचं एक संकल्पना आहे की अ, मुंबईचा युवा आणि गावचा युवा जोडला गेला पाहिजे आणि गावातील ज्या समस्या आहेत त्या काही अ, मुंबईच्या युवाकडून सोडवता आल्या पाहिजे. तसेच या गावासाठी गौरव श्रीवास्तव म्हणून यांच्याकडे जबाबदारी होती. त्यांनी अ, जे बांबू प्रोडक्ट बनतात त्याचं ट्रेनिंग ह्या गावात अ, सुरू केलं. सुरुवातीला पंचवीस महिलांना घेऊन हे काम सुरू केलं होतं. आता जवळजवळ सातशे महिला या प्रोजेक्टमध्ये जुळलेल्या आहेत. आणि राखी, कंदील हा तर कॉमन आहे, दरवर्षी येणारे जे हे दोन सण आहेत यासाठी आपण जे कंदील आणि राखी बनवतो हे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही विक्रीसाठी पाठवतो आणि यातून महिलांना जे उत्पन्न भेटणार आहे हे जवळपास चार लाखाच्या आसपास असेल.
महिलांना रोजगाराचं साधन उपलब्ध झाल्यानं त्यांची आर्थिक सक्षमीकरणाकडे वाटचाल सुरू झाली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.